रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान. बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम. जय बजरंग जय हनुमान जय बल भीम जय जय श्रीराम.
अरे या लचाण खेचून आणलास या.
अरे लच्चान खैसून आणलंय काय?
मग
अरे बाबा माझो किती वर्षानुवर्ष जपलेलो मारुती हा.
मारुती
हा, आणि मी आता हा, आणि मी आता म्हणजे माझी बायको तिची सेवा करी.
पिढ्यान पिढ्या ना. हा, सेवा करी.
हा, आता बायको सेवा करी तर आता ती काय म्हणते, आता तुम्ही गावात इकडे मुंबईवरून आलात ना, आता रिटायर होऊन, मग आता तुम्ही बघा.
बरोबर. होय होय होय. हो, आता तुम्ही बघा, आता तुम्ही बघा. बरोबर.
हा, तर मी म्हटलं ठीक आहे बाय, मी जाते. तर आता मग बघतो ती सगळे हे काय आहे, नाचून नाचून जमली, नाचत होती.
अरे
आता मी केव्हा बघितलंय नाही. आणि आता एकदम स्तब्ध.
होय काय?
आता जरा बघतोय झाडून बिडून.
बघ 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 जरा.
होय.
काय?
ए बाबा, माझ्या डोक्या आधीच टकला झाला.
हा.
कोणतं होय मारुती मारुती.
तो रागावलो मारुती, मारुती रागावलो.
झाडू नको. कलर जात म्हणतात. कलर वापर नाही झाला.
हे घुमटावाला उभं
आणि सगळे हे काढलं बाबा, लय घाम बी मेलो मी.
हे
या आंघोळ घालूची वेळ इली.
12 वाजता.
ए पण्या घुमटावाले.
हा, चला ये.
हे गाणं आहे. चांगलं साफ सफाई.
पाटील, आता झाडून बिडून झालं.
होय, झाला ना.
बघतोय आता माझी मारुती काय हे करतात ते.
बरं बरं बरं.
हा हा, बघूया, नाचवतोय मी जरा.
हा, बघ बघ बघ. हा, नाचो नाचो, नाचली तर नाचवणार ना.
हा चालेल. माझ्या वडिलाच्या देवा पाव मारुते मारुते,
वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते,
माझ्या वडिलाच्या देवा पाव मारुते मारुते,
वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते,
माझ्या वडिलाच्या देवा पाव मारुते मारुते,
वडिलांच्या देवा पाव मारुते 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 मारुते.
ए, मारुती.
होय.
काय बाबा
अरे काय ते हे हल्ली काय?
हलता काय काय डुलत पण नाही.
मग हा फोडल्या ना, बरोबर आहे.
ह्या फोडल्या माझा डोक्यात.
नफरत झाली तिला, मारुतीला. हा अरे हा ते बघतच नाही ना त्यांनी.
नाही बघितलं.
खान माय तो हलत नाही तर आणखी काय उचलणार कर्म.
हा ते काय झालं, ते साफसफाई बायको करायची ना, बरोबर की नाही?
मग काय? हा हा.
हा ते सवय झाली ना ती.
अच्छा अच्छा
ह्यो कोणतरी मध्ये नवीनच दिलो म्हटलं. हा मग ते तुला नाही जमणार, ते बायकोकच बोलवते, बरोबर आहे.
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे काय? अच्छा असं काय?
हा मग
अरे बाबा.
बोलो.
ओ चंपू चंपू ग होय.
चंपू.
नाव पण मस्त.
होय, नाव पण बरं काढल्या.
चंपावती.
होय, बायकोच नाव.
ए चंपू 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 ग. अरे काय बाबा,
कालवा दिले.
नाही काय हल्ली तब्येत बरोबर नसताना.
कालवा कालवा म्हणता. होय काय?
होय, म्हातारी झाली, वय झाला.
कालवा दिले.
मग
हा अजून मार.
हा. आणखी बघते कुठे झोपली बिपली असले तर उठवते.
बघ बघ बघ, जाऊन बघ.
ए चंपू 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 होय. होय. हाय, हाय, होय. काहीतरी हाय.
जागेवर हा बा.
हा.
हा अरे हा मग सांग तिला काय झालं ते, लवकर ये म्हणून तू सांग.
हा, हा ती काय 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 आला ना तो आवाज फुटत नाही. हा, समजून घ्या, समजून घ्या.
हा हा ते तू सांग ना.
हा तर ही मारुती बघ, तू चांगलं सेवा कर, हे कर, काय कर,
हा.
ते हलत नाही हा.
साफ केलंय सगळं, डोक्या फोडल्या.
हा.
हा, आणि हलत पण नाही हा, तेव्हा आपलं तूच येऊन बघ.
येऊ.
हो, तूच येऊन बघ.
एक का
सावकाश ये, सावकाश ये.
सावकाशी.
जेवण बिवण घेऊन जा.
होय.
हा.
हा साफ कर, साफ कर. हा हा साफ कर.
हा.
फ्रीज मध्ये होतो वाटतं, गाव फ्रीज मध्ये होतो. गार पडलो. अरे उद्या ढोल येतो ना, म्हणून आज फोडला नाही.
हा.
वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते. आणि वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते.
तुका भीमा मारुते मारुते, तुका भीमा मारुते मारुते, माझ्या वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते, माझ्या वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते. हा
ए पाटील, ए पाटील, अरे बाबा काय आता नाचवती मग
हो बघा. होय. हा काय झालं काय? आता नाचत होते मग बरोबर आहे. हा आणि तू हे नाचत असं नाचत तयार नाही.
आता मला बघल्याबरोबर स्तब्ध झाली, मला बघल्याबरोबर तिकडच्या तिकडे.
हा स्तब्ध झाली, स्तब्ध झाली, बरोबर आहे.
या काय बरोबर नाही तुझं ना.
हा हे हा माहिती आहे ना, कपाळ करंडो मनुष्य.
मासे
होय बरोबर आहे. हा हा मग तू मासे खाल्लं.
काय मासे खाल्लं घालो, तू तू घातलंस ते खाल्ले आणि काय करणार?
हा
म्हणून म्हणून हे नाही झालं.
हा
अच्छा असं असं. पाटील झालं बाबा, तिने हे केला नाचली.
हा झाला ना बघ, नाचली. आता मग आता तू बघ परत तुला.
आता मला बघू लागा मग आता हे किती घामावली बघ परत.
हा तू प्रयत्न कर ना, बघ ना, बघूया तरी. घामावले, पुसून काढ, पुसून काढ.
पुसून काढू कपडो नाही ना रे, जाऊ दे असू दे, असे हातात पुसतंय असं.
अरे पुसून काढ. हा आता
हा ह्या बोचांच्या मागे
पुस पुस पुस.
या पुसूक ठेवलेला असं वाटतं. हे माझा डुकटा पोट उठत नाही. ही बायकोन व्यवस्था मस्त करून ठेवलाय ना, पुसू खायचा ठोक ठेवायचं.
मग बरोबर आहे. कपडे वगैरे सुचू नको.
ए पाटील आता बघूया आपण.
हा आता बघूया बघूया बघूया.
हा बघूया चल.
नाही जोरात हलव, जोरात.
जोरात काय आता
हा
घरच्या बाजूलाच घालतोय, मान उचलतोय नाही का बघतोय.
आधी पाया पड, आधी पाया पड, मग नंतर मग.
हा हा असं मोठ्या मगाचपासून जर असं मोठ्या माणसाने लागल्या तर मग चुकी झाली, पाया नाही पडलो.
हा बरोबर बरोबर. मग
हा मग
हा
काय पडून बघ ना.
अरे पाया पडायचं पाय
मागे मागे
हे काय?
नाही बाबा, पुष्कळ रागवले
नाही नाही नाही,
पाठून पडतो.
तू हात लावलो तरी तयार करता, बरोबर की नाही?
तयार नाही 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 बघूया एकदा, नाहीतर मग
मग अरे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते,
नको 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 नको. देवा
हे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते, अरे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते
पाहिजे.
अरे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते. हो नाही ना त्या तो नाच सोडून दे.
नाही बाबा, आता काय ना सोडून दे ना, ते तेकाच बोल होया.
हो, नाच सोडून दे आता तो. मग ते काच बोलो.
हा मग बघूया, मध्ये चान्स घेऊन गोयो दोघांच्या.
होय ठीक आहे ठीक आहे, बोलो बोलो.
ए माघारणी माघारणी, मग
काय माघार नाही आता?
आता माघारी
काय काय झालंय नाव विसरू पण होता ना मध्ये वयाच्या मानाने.
चंपू आता. ते झालं तर साठी वरटून गेले ना.
हा हा
ए माघारणी माघारणी,
हा
अरे माघारी करून हाक मार.
काय नाही नाही काय आता वय झाला आणि काय तब्येतीच्या मानाने आता आवाज पण फुटत नाही,
चंपू बोल, चंपू. हा, चंपू करून हाक मार.
त्याच्यामुळे जरा सांभाळून घ्यायचं लागतं ना.
हा
मग नाही तर एवढ्यात गेल्या वर्षी बघला ना किती उड्या मारी होती ती,
हा
मग
मग या वर्षी काय नाही. काय ना असू दे असू दे बाबा.
हा.
चंपू करून हाक मार, मग विसरतो
हा ए चंपू, हा बरोबर, आता नाव ऐकू गेला.
हा.
हा बाय हौशी ये एकदा, हे बघ काय परत काय हलत नाही,
आता ऐकलं बघ.
शिळा झाले.
चिडा झाली तिची. तेव्हा ये आणि बघ जरा तुझ्यात काय होत मेल्या म्हणून सांग गाडी जरा काय.
काय नाही.
काय करतोस?
हा मी काय करतोय का आता तू पाठवलंस म्हणून मी इलोय.
तू काय करतोस काय मला हा.
मेल्या तुका हा
हा
येणार.
नाही माझ्या झालं.
या
काय तू पण
आता तू आला, आपण दोघांनी हलवूया,
हा दोघांनी आलो.
दोघांनी दोघांनी.
दोघांनी हलवूया आपण.
दोघांना एकदा एकट्याने.
आधी तू एकट्यानं हलवणार, मग नंतर मी मध्ये नाचू.
हा मग दोघांनी घेऊन जावा नाच.
हा बरोबर, नाही तर पहिल्यांदा उभा केलं.
दोघांनी दोन पकोड्या धरा.
आता नाच नंतर तू नाचत घेऊ.
अरे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते. अरे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते.
हे आता गाणं मारुते मारुते.
पाटील,
होय.
अरे नाचली मारुती, नाचली हा.
हा नाचणार नाचणार. हो? अजून अजून नाचणार आता.
नाचवली की नाही, नाचवली की नाही बघ.
मग हा, अरे नाचवलं म्हणजे तू काय नाचवलं मारुतीला?
हा हा, बघ बघ आता बघ, आता कशी उडी मारेल बघ.
हा, बायको नाचवली तुझ्या. बघ मग अरे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते.
हा. देवा पाव मारुते.
हे वडिलांच्या देवा पाव मारुते मारुते जे मारुते मारुते.
हा, सावकाश सावकाश, नाही तर मारशील. हा बघ, हा, पुढे या, पुढे या, पुढे या.
कुणी लंका जाळली, कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. कुणी लंका जाळली, कशी सीता मिळाली, कुणी आणली संजीवनी, आई कुणाची अंजनी. रामाचा भक्त ऐसा, वाऱ्याचा पुत्र ऐसा, उडवी दाणा दाण शत्रूची उडवी दाणा दाण, त्याच्या हृदयी सीताराम बोला जय हनुमान, त्याच्या हृदयी सीताराम बोल जय हनुमान. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम, जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम, जय जय श्री राम. जय बजरंग जय हनुमान, जय बल भीम, जय जय श्री राम.